हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. खूप दिवसांनी रेसिपीची व्हिडिओ टाकत आहे. मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे आता, तर मी म्हटलं चला आज संडे आहे तर आपण चिकन बनवूया. तर त्यासाठी मी घेतले एक वाटी सुकं खोबरं, 3 कांदे घेतलेले आहेत भाजून आणि हे बघा ह्याच्यामध्ये ना पुदिन्याचे 2-3 पानं घेतलेली आहेत, लसूण, अद्रक, टोमॅटो, कोथिंबीर. तर एवढं सगळं जिन्नस मी घेतलेलं आहे. ह्याच्या आधी ना व्हिडिओमध्ये मी वाटप कसं करते ना हे दाखवलेलं आहे, पण यावेळी ना मी टोमॅटो टाकणार आहे. ते काय भाजून वगैरे घ्यायची नाही आहेत आपल्याला, त्याची फक्त मिक्सरमध्ये फिरून प्युरी करून घ्यायची आहे. तर गरम मसाल्यामध्ये मी हे बघा काय घेतले, सगळे खडा मसाला घेतलेला आहे. हे बघा जे आपण रेग्युलर घेतो ना ते सगळं मी घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं पहिलं बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा आणि बाकीचा जो सामान होतं ना म्हणजे कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं वाटप काढून घेतलेलं आहे. तर आता महिनाभर नॉनव्हेज खायचं नाही आहे, त्याच्यामुळे 1 किलो चिकन आणलेलं. तर एकदम बारीक झालेलं आहे वाटप, हे पहा. घरगुती लाल मसाला किंवा मालवणी मसाला किंवा आगरी मसाला असे वेगवेगळे लोक मसाले टाकतात. तर आपण घरातलाच मसाला वापरणार आहोत आणि थोडासा एक्स्ट्रा म्हणून काही जण चिकन मसालाही टाकतात, पण काही गरज लागणार नाही आहे, कारण आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये गरम मसाले सगळे टाकलेले आहेत. तर हे टोमॅटो आहे ना मी त्याची प्युरी करून घेणार आहे. तर इथे ना फक्त एक सिटी काढून चिकन मी शिजवून घेतलेलं आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओ मी दाखवलेलं आहे. सूप बनवायचं असेल ना तर थोडंसं मीठ, गरम मसाला आणि हळद टाकून ना एक सिटी काढून घेतलात आणि तेच चिकनचं सूप गरम गरम मुलांना पियायला दिलात ना तर सर्दी खोकल्यापासून आराम पडेल. तर हे बघा हे मस्त बॉईल करून घेतलेलं आहे. त्याच्यात तो तेजपत्ता मी टाकलेला बॉईल होताना. तर चला फोडणीला सुरुवात करूया. त्याच्या आधी आता कढई गरम करायला ठेवूया.
तर तेल घेतलं आहे, गरम झालेलं आहे. काही जणांना चिकन बारीक साफ करून आपलं हळद आणि दही आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट लावून ठेवतात 1 तास तरी. ह्याची व्हिडिओही मी टाकलेली आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणजे खूप आधी टाकलेली आहे. तर ह्याच्यामध्ये थोडी वेगळी पद्धत आहे. तर कांदा मस्त तेलात लाल फ्राय झाल्यानंतर आपण जे टोमॅटोची प्युरी बनवलेली ना ती टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तीही छान अशी भाजून घेणार आहोत. आणि आता तुम्हाला जेवढं चिकन असेल ना त्या अंदाजे तुम्ही वाटप त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता ना थंडी चालू आहे, त्याच्यामुळे चिकनचं सूप किंवा मटनचं सूप ना मुलांना दे, सी फूडपेक्षा ना हे दिलेलं चांगलं, म्हणजे मुलांना थोडं अंगामध्ये गरमी पण राहते आणि सर्दी खोकला कफ हा प्रकार होत नाही. तर मी आगरी मसाला टाकलेला आहे आणि घरगुती लाल मसाला टाकलेला आहे. हे पहा, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जेवढं होईल ना तेवढं तेल सुटेपर्यंत हे वाटप आपण भाजून घेणार आहोत. हळद टाकून घेतले थोडीशी. चिकन मसाला मी ॲड नाही करणार आहे, कारण मी ह्याच्यामध्ये खडा मसाला ऑलरेडी टाकलेला आहे. मी ना आता बाहेर गेलेली तर ते व्हिडिओही टाकलेले आहेत प्रवासाचे. तुम्हाला माहिती आहे आपलं चॅनल रेसिपीसाठी आणि ट्रॅव्हलिंगसाठी आहे. रेसिपीची व्हिडिओ बरेच दिवस ब्रेक झालेला, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता मार्गशीर्ष महिना चालू होते, घरात नॉनव्हेज खाणार नाही म्हणून म्हटलं नॉनव्हेजची एखादी व्हिडिओ टाकू सुरुवात करू. तर बॉईल झालेलं चिकन मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मुलांना सूप काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्या पाणी क्वांटिटी तुम्हाला कमी वाटत आहे. आणि चिकन तसंही शिजलेलं आहे, थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, कारण जो आपण मसाले ॲड केलेत ना त्याचा स्वाद, त्याचा जो चव आहे ना ती त्या चिकनमध्ये उतरायला हवे म्हणून. हे पहा, तुम्हाला जेवढं घट्ट हवे किंवा रस्सा चिकन हवे त्या अंदाजे तुम्ही पाणी टाकू शकता. तर साधारण 5 किंवा 7 मिनिटं तुम्ही वाफवून घ्या, कारण आपण चिकन बॉईल करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. मला आज चिकन सुक्कं करायचं आहे, त्याच्यामुळे सुक्कंच करणार. तर तुम्ही हाताने किंवा एखादं टेस्ट करूनही बघू शकता चिकन कितपत झालेलं आहे, ते व्यवस्थित मीठ वगैरे लागलं आहे की नाही. तर थोडा वेळ परत झाकून ठेवणार, मी कोथिंबीर टाकून घेते आणि ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट किंवा ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, त्याचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी येतील. तर चला, अजून ठरवलं नाही आहे भाकरी की चपाती, पण चिकन तर ऑलमोस्ट झालेलं आहे. मुलांना ना नाकात वास गेला की त्यांना खायला सुरुवात वाटते, पण त्यांना सूप दिले त्याच्यामुळे ते शांत आहेत. तर हे बघा, ह्याचं थोडंसं पाणी मी आता याच्यामध्ये ॲड करणार आणि वरतून पाणी टाकायची गरज नाही आहे. हे जे सूप होतं ना ते थोडं राहिले ते मी टाकलेलं आहे. बाय.